आज जेवणासाठी मी काय काय घेतलेलं आहे बघा. सगळं ऑर्डरचं आहे बरं का. <laughs> आज डबाच मागवला होता सगळाच, त्यामुळे दिसतंय तुम्हाला काय काय आहे ते. असं व्हरायटी जेवायचं. तुम्ही मला म्हणत असता की मॅडम आधी जेवून घ्या आणि मग गप्पा मारा. आज मी तसंच ठरवलं होतं, म्हटलं आधी जेवून घ्यायचं आणि मग गप्पा मारायच्या. पण जेवताना जे विचार सुचत असतात, कारण आपल्याला निवांतपणा असतो ना, त्यामुळे ते जे असतं ते आत्ताच बोललं पाहिजे. नंतर शब्द संपून जातात, विचार बदलून जातात, नेमकं कोणतरी येतं, काही नाही तर झोप येते. त्यामुळे मी बऱ्याच वेळेला तुमच्याशी गप्पा मारत मारत जेवत असते. मी जेवता जेवता जसं गप्पा मारते तसं गप्पा मारत मारत जेवत असते. व्हिडिओसुद्धा बऱ्याच वेळेला मी असा करत असते. तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही आमच्यासाठी त्रास घेता. नाही, आज मी निवांत एकटी होते जेवायला. मग म्हटलं चला गप्पा मारत मारत जेवूया. आता मागं ही खिडकी आहे ना, तुम्ही म्हणाल ही खिडकी अशी एवढी वर का ठेवली आहे? मांजराला ये जा करायला. मांजर इकडनं तिकडनं ये जा करतं. लॉफ्ट आहे वरती, लॉफ्टला जायचं असतं त्याला, मग त्याच्यासाठी ठेवलेलं आहे. काय करायचं, त्यांचीही सोय बघायला पाहिजे ना. तर तुम्ही मला म्हणता मॅडम जेवताना चावायला होत नाही, उगाच तुम्ही बोलू नका, गुटू गुटू गिळायचं असतं हल्ली जेवण, कुठं काय चावण्यासारखं असतं. उसळ इथं शिजवलेली आहे, कोशिंबीर आहे, चपाती मऊच असते, भाकरी असली ना की जरा चावावी लागते, ते सुद्धा पूर्वीच्या कडक भाकरी. आजकालच्या भाकरी कुठं चावाव्या लागतात, गुटू गुटू गिळून टाकायच्या. 32 वेळा काय आपण घास चावत नाही ना. तर म्हणून मी तुमच्याशी बोलू शकते आणि मला आवडतं ते. मलाही कोणाशी तरी गप्पा मारल्यासारखं वाटतं जेवताना. उगाच रिकामा जेवत बसायचं, तो वेळ असं वाटतं की नाही मी तुमच्याशी गप्पा मारतीये, बोलतीये. कारण जेव्हा मी बोलत असते ना त्यावेळेला कमेंटमधल्या प्रत्येक व्यक्तीचे काय कमेंट पडणार आहे हे मला माहीत असतं. कमेंटमध्ये ज्यांची ज्यांची नावं असतात त्या प्रत्येकाचं नाव माझ्या डोळ्यासमोर असतं. मी बोलताना कुणाचे फोटो असतात, कोणी नाव घातलेली नसतात, कुणाचे फोटो असतात, ते फोटो डोळ्यासमोर असतात, प्रसंग डोळ्यासमोर असतात. तुम्ही दिलेल्या, आज किती सैल झाला आहे पण ठीक आहे, छान घळघळीत मस्त वाटतंय. तुम्ही लिहिलेल्या कमेंट माझ्या डोळ्यासमोर असतात आणि त्यामुळे, आणि माझं जेवण त्यामुळे कधी संपतं मला कळतच नाही. जेवताना बोलावं की बोलू नये, एक तर लक्षात ठेवा, चांगलं बोलावं, चांगलं ऐकावं, गप्पा अशा छान माराव्यात. भरा भरा भरा, काहींना कसं माहिती का, भरा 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 जेवायची सवय असते, त्यांना अडकतं, ठसका लागतो. जरी समोर कोणी नसलं तरी गिळायची भराभर सवय असते. तसं करायचं नाही, मग ते ठसका लागतो, अडकतं, काही वेळेला श्वासनलिकेत जातं, काही वेळेला नाकातोंडात जातं, फुर्रकन सगळीकडे उडतं. होतं की नाही बऱ्याच वेळेला आपलं, आपण कुणाशी बोलत नसलो तरी बऱ्याच वेळेला असं होतं आपलं, फुर्रकन सगळीकडे उडतो, हो ना, होतं असं काही वेळेला. एक तुम्हाला सांगते, मोठ्या मोठ्या मीटिंग्ज वगैरे असतात, ते जेवतानाच असतात. सगळेजण मिळून जेवायला जातात आणि गप्पा मारत मारत मोठ्या मोठ्या लोकांच्या मीटिंग असतात, हो की नाही? तसंच आहे ते. आपण जेव्हा जेवत असतो ना त्यावेळेला काहीतरी सुचत असतं, वेगळा मोकळा वेळ असतो आणि त्यावेळेला दुसरं काही काम नसतं, फक्त जेवणे खाणे. आणि त्यामुळे जेवताना आपण गप्पा मारत असतो. जेवताना का माणसांचं कसं होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेला दिवसभराचं काहीतरी साठलेलं असतं, बायकांचं एस्पेशली. आणि जेवायला आलं की ती माणसं बरोबर हातात सापडतात, मग नवरा असू दे, मुलं असू दे, कोणी असू दे, सांगायला चालूच. मग अशा वेळेला काय होतं माहिती का, की जेवणाऱ्या माणसाचा मूड जातो. चांगला विषय नसेल तर जेवणाऱ्या माणसाचा मूड असतो. बऱ्याच वेळेला दोघं दोघं जण जेवायला बसतात, काहीतरी आठवलेलं सांगायचं, काहीतरी वाईट बातम्या द्यायच्या, पेपरमध्ये वाईट ऐकलेलं असते ते सांगायचं, टीव्हीत नको असलेलं बघितलेलं असते ते सांगायचं, किंवा गहन गहन विषयावरती चर्चा करायच्या.
चांगल्या विषयावर तुम्ही नक्की चर्चा करा, कारण जे तुम्ही खात असता, जसं खात असता तसा अन्नरस बनला जातो, होय का नाही? तर जर का तुम्ही डोक्याला त्रास करून घेतलं, काहीतरी एखादी बातमी वाईट आहे ती एक जेवताना एकमेकांना सांगितली, राग एकमेकांच्यावरती काढला, चिडाचिडी वगैरे, आणि नेमकं असंच होतं बायकांचं. काही असू दे, आपल्याला धीरच धरवत नाही. नवरा आला समोर की सांगायचं, किंवा मुलांना काही सांगायचं असेल तर समोर आली जेवायला की सुरू बघा लेक्चर. आणि म्हणून त्यामुळे मग असं आपण म्हटलो की जेवताना बोलू नका, जेवताना भांडू नका, जेवताना रागावू नका, कारण त्या त्या प्रकारचे मग हार्मोन्स तिथे तयार होतात ना प्रत्येकाच्या ब्रेनमध्ये, कधी रागाचे, कधी चिडीचे, चिडचिड, तिरस्कार. म्हणजे जेवताना कसं हॅपी जेवलं पाहिजे. तुमच्याकडे काय पंचपक्वान्नच रोज जेवलं पाहिजे असं नाही. समोर पंचपक्वान्न नाही आणि हू म्हणून भांडणं चालू आहे किंवा काहीतरी वाईट बातमी आली की तसं ते एकदम सॅड होऊन जातं ना. म्हणजे जरी जेवताना तुम्ही बोलत नसलात आणि एखादा सॅड गोष्टीबद्दल तुम्हाला समजलं की तुमचा मेंदू पूर्ण सॅड होऊन जातो, वातावरण बदलून जातं. आणि मग त्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुमच्या पोटामध्ये जे अन्नरस स्त्रवायला पाहिजे ते योग्य पद्धतीने डायजेस्टिव्ह ज्युसेस स्त्रवत नाहीत. आणि जेव्हा तुम्ही हॅपी असता ना तेव्हा तुमच्या पोटात डायजेस्टिव्ह ज्युसेस म्हणजे अन्न पचन करणारे स्त्राव, पाचक स्त्राव चांगल्या प्रकारे स्त्रवतात आणि तुम्ही जे काही जेवता ते चांगल्या प्रकारे पचतं. नुसतंच पचत नाही तर जे काही खाता त्यातले अन्नरस, व्हिटॅमिन्स, मिनरल्स व्यवस्थित शोषले जातात आणि तुमची तब्येत चांगली राहते, हो की नाही? तर तुम्ही भात खाते हां, मी थोडासा का होईना घासभरच होता पण मी तो घासभर भात खाणार आहे आता. सगळं खाल्लं पाहिजे हो, शुगर असली म्हणून काय झालं, घासभर का होईना सगळं खाल्लं पाहिजे आणि ते सुद्धा चवीचवीने खाल्लं पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्हाला माहीत आहे ना मी आता सगळं हे चवीचवीने खायती, तुमच्याशी गप्पा मारत मारत.
आणि मी आत्ता छान आहे, हॅपी आहे तुमच्याशी बोलत बोलत, गप्पा मारत मारत, हो ना. तर असंच हॅपी राहून जर का तुम्ही चुकीचे विचार न करता चांगले विचार करत करत, चांगलं बोलत बोलत जर का तुम्ही जेवलात तर जे काही पाचक स्राव असतात, डायजेस्टिव्ह ज्युसेस, ते चांगल्या प्रकारे सिक्रीट होतात पोटात. आणि भात तर काय कुठं कुठं गिळायचाच आहे, त्यामुळे काय प्रश्नच नाही ना. आणि सगळ्यात तुम्हाला सांगते, मी अशी जेवायला बसले की तुम्ही जेवायला बसत जा तिकडं मस्त. मी बऱ्याच वेळेला हे असं करते बरं का, चांगले चांगले व्हिडिओज जे असतात की नाही, ज्याच्यात जेवणाचं दाखवतात, म्हणजे रेसिपीचे असं काही नाही, रेसिपीचे बघावे लागतात. चांगले चांगले व्हिडिओज पर्यटनाचे वगैरे, लोकं फिरायला जातात, तिथं हॉटेलमध्ये जातात, जेवतात, है ना, ते व्हिडिओज मी बघते, मला आवडतात. आणि ते व्हिडिओ बऱ्याच वेळेला बघत बघत मी जेवते. काही काही जण एखादे एखादे चांगले चांगले पदार्थ दाखवतात, फार किचकट असले तर बघत नाही, पण सोपे सोपे असतील ना तर नक्की बघते मी. आणि त्याच्यामुळे माझी भूक वाढते आणि मी जेवू शकते छान. आणि तुम्हाला एक सांगते, पहिल्यापासून आमच्याकडे, आमच्या घरी प्रत्येकाचं जेवायचं टायमिंग वेगळं, प्रत्येकाचं. त्यामुळे मेससारखं इथं मांडलेलं असणार, मावशी सगळं करून जाणार. मावशी असताना गरम गरम जे कोण जेवायला असेल ते लकी, ते जेवणार आणि बाकीचं सगळं मावशी टेबलावर मांडून जाणार. मी तर इथं पाटी केली होती, लिहायची पाटी पेन्सिल, हो, काय काय केलं हे तिनं लिहून जायचं. काही वेळेला कसं होतं माहिती का, एखादी भाजी पण असते, उसळ पण असते, कोशिंबीर पण असते आणि ते बघितलं जात नाही. आपल्याला हवा ते माणूस वाढून घेतं, जेवतं आणि उरलेलं मग तसंच राहतं. तर मी तिला सांगायचे, पाटीवर लिहायचं इथं तू काय काय केलंयस, आणि ते लिहून जायची काय काय केलेलं आहे. अगदी खाली लिहायची, ताक केलेलं आहे, लोणी काढलेलं आहे, अगदी सगळं छान लिहायची ती. तर आमच्या घरात प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या वेळेला जेवतो. एकत्र जेवणं हा प्रकार फारसा नाही आमच्याकडे.
आणि त्यामुळं वाढणे ही सिस्टीम आमच्याकडं नाही. लहानपणापासून कढीपत्ता काही जण खातात, पण कढीपत्ता असा इथं अडकतो, <clears throat> तो कढीपत्ता काढून ठेवला. तर त्यामुळे आमच्याकडे वाढणे ही सिस्टीम नाही. बायकांना वाढायला फार आवडतं, वाढायचं नाही, समोर असतं आपलं आपलं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, वाढायचं कशाला? काय लहान आहेत, लहान आहेत बाळं, ठीक आहे वाढा, मुलं लहान आहेत तोपर्यंत. पण नंतर त्यांना वाढायची वगैरे सवय लावू नका. समोर असतं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि जेवायचं, ही सवय ठेवली पाहिजे. नाहीतर आपलं दिमतीला आईनं आपलं सारखं किचनमध्येच उभं, स्वयंपाकही करायचा, मी एक करत नाही म्हणून खायला, स्वयंपाकही करायचा, वाढायचं, मागचं आवरायचं. आमच्याकडे सगळ्यांनी आपल्या आपल्या वेळेला येऊन जेवून जायचं आणि शेवटच्या व्यक्तीनं सगळं आवरायचं. <laughs> अशी ही सगळी पद्धत. तुमच्याशी गप्पा मारते मी, पण एक तुम्हाला सांगते, जेवताना गप्पा माराव्या, काही हरकत नाही. मोठ्या मोठ्या मीटिंग्ज वगैरे असतात, त्या मिल्सला जातात लोक हॉटेलमध्ये गप्पा मारायला. मग लोक काय करतात, दारू पितात आणि जेवतात, त्यावेळेला गप्पा मारतात, होय की नाही? मग पुरुष लोक जेवताना गप्पा मारू शकतात आणि बाईनी, बायकांनी मारू शकतातच हो. तर काही हरकत नाही, चांगल्या गप्पा मारा, चांगलं बोला, त्याचा तुमच्या जेवणाला फायदाच होतो. फक्त भरा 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 गिळायचं, मग त्यामुळे जर का ठसका लागला तर तो गप्पा न मारता सुद्धा लागू शकतो, हो की नाही? तर त्यामुळे तुम्ही जे मला लिहिता काळजीपोटी लिहिता ना, मॅडम एकदा जेवा, संपवा जेवण आणि मग आमच्याशी बोला. पण आठवत असतंय काय काय विषय, काय बोलायचं काय नाही. आता तुम्ही मला लगेच लिहिणार आहे, मॅडम बोटं काय चाटता, बोटं चाटून जेवल्याची मज्जा वेगळीच. आणि तुम्हाला सांगते, जेव्हा तुमचं जेवण संपतं ना त्यावेळेला शेवटचं एवढूसं एवढूसं राहिलेलं जे असतं ते असं चाटूनच जेवायचं. हे बघा, सगळं चाटूनच जेवायचं मस्तपैकी. आणि शेवटी लोणचं बिनचं राहिलं असेल मस्त लागतं. एकूण ताट एकदम स्वच्छ करायचं, चकचकीत. काय पडलं? शेंगदाणा पडला. हे बघा, दिसतंय काय? <laughs> काहीतरी करायचं. ताट पूर्ण चकचकीत झालेलं आहे. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत जेवल्याने माझं जेवणही छान झालं, बोलणंही झालं, गप्पा मारल्या गेल्या. आता आणि सांगते, जेवतांना पाणी प्यावे की न प्यावे? तहान लागली तर प्यावे, घशात काही अडकल्यासारखं वाटलं तर प्यावे, तिखट लागलं तर प्यावे. काही वेळेला आपल्याला असं वाटतं की कोरडं सगळं झालेलं आहे, मग थोडंसं प्यावंसं वाटतं, तेव्हा प्यावे. बंधन घालून घ्यायचं नाही. काही जण बंधन घालून घेतात, आम्ही जेवल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी पितो वगैरे वगैरे. काय आता उन्हाळ्याच्या दिवसात तर पहिलं जेवायला बसलं की हातात पाण्याचा ग्लास घ्यावा असं वाटतं, प्यायचं, त्याला काय होतंय. हे बघा, पाणी प्यायल्याने आपल्याला काय वाटतं की ती पोटातली जी पिशवी असते जेवणाची, जठर, ती भरते <laughs> आणि मग त्याच्यात जेवण कमी जातं असं तुम्हाला वाटतं. तसं काय नाही आहे, तसं काय होत नाही. काय होतं माहिती का, जेवताना जे पाचक स्त्राव स्त्रवलेले असतात ना, त्याच्यावर जर का तुम्ही पाणी घातलं तर ते पातळ होतात, डायल्यूट होतात. म्हणून पचनाला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून ढीगभर पाणी पिऊ नका, पण आवश्यक तेवढं पाणी तुम्ही पिऊ शकता. जेवताना पिऊ शकता, जेवायच्या आधी प्यावंसं वाटलं तर पिऊ शकता. खूप जणांना सवय असते जेवायच्या आधी मस्त एक दोन घोट तरी पाणी प्यायल्याशिवाय काही ना जेवणच सुरू करता येत नाही. त्यातली मी पण आहेच, जेवण सुरूच होत नाही माझं, एक घोटभर तरी पाणी प्यायला पाहिजेच. आणि जेवण झाल्यावर सुद्धा पाणी प्यायचंच. आता हे आहे पाव लिटर पाणी. आता आणि एवढं पाणी मी पिणारच कंपल्सरी जेवण झाल्यावरती. हा माझा फंडा, माय लाईफ माय रूल. तुम्हाला कसं प्यायचं ते तुम्ही प्या, पण तसं काही रूल लावून घेऊ नका, प्यायचं प्यायचं नाही. काही वेळेला कसं मुलांना पाणी प्यायचं असतं, काय होतं मुलांच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळेला मुलं पाणी सारखं ढसाढसा पितात, भूक त्यांची कमी होते. आणि म्हणून आपण मुलांना म्हणतो पाणी पिऊ नका, पाणी पिऊ नका, भूक कमी होते ना. मग मोठ्यांचं तसं नसतं. आणि मुलांना एकतर जेवायचा कंटाळा, त्यामुळे ते काय करतात, भूक कमी करून घेतात.
काही वेळेला कसं होतं मुलांना, मुलं एवढं पाणी पितात, जेवण मग थोडंसं जरी जेवलं आणि आपण जर त्यांना म्हटलं जरा जेवा, एवढं एवढं खावा अजूनही पूर्ण जरा, की ते ऑलरेडी पाणी भरलेलं असतं पोटात आणि वर आणि खा खा म्हणून बसतो, मग ती मुलं अगदी अ अ करतात, काही वेळेला करतातच. त्यामुळे आपण मुलांना सांगत असतो पाणी जास्त पिऊ नका, पाणी जास्त पिऊ नका, मुलांना म्हणून सांगितलेलं असतं. पण थोडंसं पाणी प्यायला काही हरकत नाही. मुलं पाणी हा प्रकारच असा आहे, खूप छान लागतो. म्हणजे पाण्याला सुद्धा आपण असं हावऱ्यासारखं पाणी पितो काही वेळेला. तर म्हणून आज मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या. जेवता जेवता पाणी प्यावे की न प्यावे, जेवताना बोलावे किंवा न बोलावे. तर आता मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा घरामध्ये जेवताना बोलत असणारच आहे. तुम्ही काय गंभीरपणे जेवता का? ढसाढसा पाणी पिऊ नका आणि काय म्हणतात त्याला, भराभरा जेवू नका. चर्वण करण्यासारखं आजकाल काही नसतंच, काहीच नसतं, स्वयंपाकातच नसतं आपल्याकडे. सकाळपासून रात्रीपर्यंत विचार केला तर मुद्दाम शेंगदाण्यासारखे पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजेत की ज्याच्यामुळे चर्वण होईल आणि दातांना सवय राहील. भात चपाती आणि भाकरी तरी हल्ली कुठं अशा कडक असतात नाही. जरासं कशात तरी भिजवलं किंवा आमटीत घातल्या, भाजीला लावलं की ते लगेच गिळल्याच जातात. आजकालचा स्वयंपाकच तसा आहे हो. एकतर आपण भरपूर शिजवून केलेला असतो आणि तसाच आहे तो, त्यामुळे फारसं चर्वण होतच नाही. तर चर्वण होण्यासाठी म्हणजे आपल्या तोंडामध्ये लाळ ही सुटण्यासाठी चर्वण म्हणजे चावणं जास्त होणं आवश्यक असतं. मग यासाठी फ्रूट्स खा, फळं जेवतानाच असं नाही दिवसभरात. काकडी चावून चावून खायची, टोमॅटो काय चावावं फारसं लागत नाही, पण काकडी चावून चावून खायची. अशा वेळेला हे जे फ्रूट्स आहेत किंवा मोड आलेली धान्य ही सुद्धा आपण चावून चावून खातो. म्हणून कोशिंबीर हा पदार्थ आपल्याकडे सांगितलेला आहे, जो आपल्या जेवणात पाहिजेच, की त्याच्यामुळे आपण चावून चावून खातो. कोशिंबीर जे कच्चं असतं ते चावून चावून खावं लागतं, शिजवलेलं असतं ते काय गुटू गुटू आपण गिळतोच की. तर चावून चावून खाल्लं तरच लाळ आपली बाहेर पडते, लाळ सिक्रीट होते. मग त्याच्यामुळे निम्म्याहून अधिक अन्न आपलं तिथेच पचायला सुरुवात होतो लाळेमुळं. आणि मग बऱ्याच वेळेला हल्ली आपलं गुटू गुटू गिळणं असतं, मग त्यामुळे पचन आपलं बिघडतं. त्याला कारण चावायचे पदार्थ आपण जास्त खात नाही. मग शेंगदाणे वगैरे असे जे असतात पदार्थ ते चावून चावून खायचे जरा रोज थोडेसे का होईना. म्हणजे मग एकतर आपल्या दाताला, इथल्या मसल्सना, सगळ्यांना याची सवय राहते आणि लाळ सुटते.
तर आता बाय बाय, जेवण झालेलं आहे. हात वाळवून सुद्धा आपण गप्पा मारलेल्या आहेत आणि हात वाळवून गप्पा मारायची जी मजा आहे ती काही प्रचंड और आहे, ती त्यांनाच माहीत असेल ज्यांना जेवणाच्या ताटावर ताट वाळवत आणि हात वाळवत गप्पा मारायची सवय आहे.